लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राजकीय पक्षांची आंदोलने, येणारा गणेशोत्सव तसेच ईद या सणांच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सहा ते वीस सप्टेंबरपर्यंत शहरात मनाई आदेश जारी केलेले आहेत. त्यानुसार इजा करण्यासाठी उपयुक्त ठरतील अशा वस्तू बाळगणे, कोणत्याही प्रतिमेचे प्रदर्शन अथवा दहन करणे, मोठ्यानं अर्वाच्य घोषणा देणे, वाद्य वाजवणे, सुरक्षितता धोक्यात येईल किंवा राज्य उलथवून देण्यास प्रवृत्त करतील अशी आवेशपूर्ण भाषणं करणे किंवा आविर्भाव करणे, कोणतेही जिन्नस तयार करून त्याचा जनतेला प्रसार करणे या कृत्यांवर बंदी घालण्यात आलेली आहे. यांसह धार्मिक तेढ निर्माण करणारे पूर्वपरवानगीशिवाय मिरवणूक काढणे, सभा घेणे यावर देखील बंदी घालण्यात आली आहे. लग्नकार्य, धार्मिक विधी यांना यातून वगळण्यात आलेलं आहे. या आदेशांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचं पत्रक पोलीस आयुक्तालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.